नऊ जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखा युनिट दोनच्या कर्मचाऱ्यांनी धडक कारवाई करत देशी बनावटीच्या पिस्तूल जिवंत काडतुसांसह आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक करण्यात आलेला तरुण रामवैभव अपार्टमेंट, हनुमानवाडी, मखमलाबाद रोड, नाशिक येथील रहिवासी असून किरण सुकलाल केवाई वय वर्ष पंचवीस असं त्याचं नाव आहे. किरण केवर हा गावठी पिस्तूल गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डन परिसरात बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस हवालदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या आदेशानुसार सापळा रचून किरण केवर याला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.